नमस्कार, इंडियन कुकिंगमध्ये आपले स्वागत आहे. तर आजचा मेनू आहे साबुदाणा पापड. तर चला, सर्वप्रथम साबुदाणा रात्री भिजू घालायचा आहे. मस्त सकाळपर्यंत तो छानपैकी भिजलेला आहे. पाणी गरम करायला ठेवायचं आहे पातेल्यामध्ये आणि पाणी गरम झाल्यावरती त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचे. एक पातेलं साबुदाणा भिजलेला असलं तर आपल्याला दोन पातेलं पाणी टाकायचं आहे आणि छानपैकी साबुदाणा पूर्ण मोकळा करून तो मी पाण्यामध्ये टाकून घेतलेला आहे. छान तो मिक्स करून घेत आहे पाण्यामध्ये आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे. आणि मस्त जोपर्यंत तो घट्ट होत नाही तोपर्यंत त्याला आपल्याला हलवून हलवतच राहायचे. आणि बटाटे मस्त किसून घ्यायचे, स्वच्छ पाण्याने ते धुवून घ्यायचे. जो तोपर्यंत साबुदाणा घट्ट झाला की त्यामध्ये आपल्याला बटाट्याचा किस टाकून घ्यायचा आहे आणि बटाट्याचा किस टाकल्याच्या नंतर मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स केल्याच्या नंतरून त्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. दोन चमचा त्यामध्ये तूप टाकलेलं आहे. मिरची थोडी जाडसर करून घेतलेली आहे. ज्याप्रमाणे आपण मीठ टाकलेले त्याप्रमाणे आपल्याला त्याच्यामध्ये मिरची टाकायची आहे आणि मस्त ती पूर्ण मिक्स करून घ्यायची आहे. मी थोडीशी मिरची कमीच टाकलेली आहे. आणि मस्तपैकी आपल्याला ते पूर्ण घट्ट झाले की त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. पाच ते दहा मिनटं आपण झाकण ठेवणार आहोत. मग काढल्याच्या नंतर ते परत मिक्स करून घ्यायचं आहे. छानपैकी ते हलवून घेतल्याच्या नंतर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला म्हणजे आपलं साबुदाणा पापडाची रेसिपी तयार झालेली आहे. आणि मस्त उन्हामध्ये आपल्याला मेन कापड टाकायचं आहे आणि त्यावरती अशा प्रकारे आपल्याला साबुदाणा पापड बनवून घ्यायचे आहे. आणि मस्त उन्हामध्ये वाळल्याच्या नंतर हे असा रंग येतो आणि असे होतात. आणि मस्त ते तेलामध्ये किंवा तुपामध्ये छान तळून घ्यायचे, छानपैकी ते फुलतात. तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा. आणि नवीन एखादी रेसिपी तुम्हाला जर जमत नसेल तर तीही तुम्ही मला सांगा, मी तुम्हाला पुढचा ब्लॉग टाकेल. तर साबुदाणा पापड तयार झालेले आहे. Thank you.